मी दाडगे दादाराव भाऊराव, विवेकवर्धनी प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापक आहे. आमच्या शाळेमध्ये सर्व शिक्षकाच्या सहकार्यातून निवडणूक प्रक्रिया कशी असते याची प्रत्यक्ष माहिती आमच्या शाळेतील बाल मुलांना व्हावी हा या पाठीमागचा उद्देश असून सर्व शिक्षकांनी 2 दिवसापासून याची तयारी केलेली आहे. आज मुलं जरी लहान असली तरी 18 वर्षानंतर त्यांना मतदानाचा हक्क कसा गाजवता येता येईल ही भूमिका आम्ही ठेवून आज या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक एकत्र कशी घेता येईल हे सुद्धा प्रात्यक्षिक आम्ही या ठिकाणी दाखवलेलं आहे. विद्यार्थ्यांनी नामांकन दाखल केली, अर्ज काढून घेतली, प्रचार केला आणि आज प्रत्यक्ष मतदान या ठिकाणी विद्यार्थी करत आहेत. याचा सार्थ अभिमान आम्हा सर्व शिक्षकांना या ठिकाणी वाटत आहे. या ठिकाणी आम्ही मतदान केंद्र, सुसज्ज असं मतदान केंद्र तयार केलं आहे. केंद्राध्यक्ष आहे, मतदान अधिकारी 1, 2, 3, त्याच्यानंतर प्रत्यक्ष वोटिंगद्वारे या ठिकाणी आम्ही मतदान करत आहोत. EVM machine आहे. मतदान झाल्यानंतर त्याचं बीप असा आवाज या ठिकाणी येतो आणि मग मतदाराला माझं मतदान झालं याचं समाधान होतं आणि मग मतदार हा बाहेर येतो आणि माझं मतदान झालं म्हणून सर्वांना सांगतो. या पाठीमागचा एकमेव असा उद्देश आहे की ही प्रक्रिया विद्यार्थ्यांना बालवयात लक्षात यावी. याचबरोबर मतदार प्रक्रिया झाल्यानंतर आम्ही लागलीच 4 वाजता निकाल जाहीर करणार आहोत आणि त्याचं मंत्रिमंडळ सुद्धा आम्ही या ठिकाणी तयार करणार आहोत. शपथविधीचा कार्यक्रम सुद्धा आम्ही या ठिकाणी सर्व शिक्षक मिळून करणार आहोत.
शाळेचे नाव विवेकवर्धिनी प्राथमिक विद्या मंदिर उदगीर आहे. तर आमच्या शाळेमध्ये आम्ही प्रत्येक सणा समारंभानिमित्त किंवा राष्ट्रीय सणाचे औचित्य साधून आम्ही वेगवेगळे उपक्रम आमच्या शाळेमध्ये आयोजित करत असतो. त्यामध्ये आम्ही 15 ऑगस्टच्या निमित्ताने वर्ग सजावट घेतली, बैलपोळा असेल तर बैल बनवून घेतो विद्यार्थ्यांना. त्यानंतर नागपंचमी आल्यानंतर रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा वगैरे आम्ही आयोजित करत असतो आणि निसर्ग शाळा वगैरे असे बऱ्याच प्रकारचे उपक्रम आमच्या शाळेमध्ये आम्ही आयोजित करत असतो, घेत असतो. परंतु आज आम्ही एक विशेष उपक्रम आमच्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे, तो म्हणजे निवडणुकीचा. जसं मोठ्या माणसांचं जसं निवडणूक घेत असतात, निवडणूक होत असतं, विधानसभा लोकसभा जशी निवडणूक असते तसं आम्ही एक आमच्या डोक्यामध्ये एक नवीन कल्पना सुचली आणि आम्ही आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्याची निवडणूक कशी घेता येईल याचा आम्ही विचार केला आणि तसा आराखडा सुद्धा तयार केला आणि निवडणुकीचा आज तो दिवस आलेला आहे. आणि त्यामध्ये आम्ही शाळा प्रमुख आणि वर्ग प्रमुख या दोघांची निवडणूक आम्ही इथं घेतलेली आहे आणि तो उपक्रम सुद्धा खूप शांततेत पार पडत आहे. आणि
या निवडणूक प्रक्रियेमुळं विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे?
या निवडणूक प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांना म्हणजे पुढे चालून आपल्याला मतदान कसं करता येईल हे सुद्धा लक्षात येईल आणि समाजामध्ये काय घडत आहे, कसं करत आहेत हे सुद्धा विद्यार्थ्यांना लक्षात येईल किंवा काहीतरी नाविन्यपूर्ण सुद्धा विद्यार्थ्यांना यामधून ज्ञान मिळेल.